दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर अकोल्यात एस के ग्रुपतर्फे आयोजित केलेल्या विशेष प्रदर्शनीचे उद्घाटन समारंभ मोठ्या दिमाखात पार पडले. या सोहळ्यास अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. दिवाळीच्या खरेदीसाठी अकोला जिल्ह्यातील नागरिकांसाठी ही प्रदर्शनी एक खास आकर्षण ठरत आहे. एकाच छताखाली संपूर्ण दिवाळी शॉपिंग ही संकल्पना घेऊन आयोजित या प्रदर्शनात दिवाळी विशेष पणत्या, तोरण, आकाशकंदील, विविध सजावटीच्या वस्तू, साड्या, कृत्रिम ज्वेलरी, क्रीम्स, कॉस्मेटिक्स, खाऊगल्ली आणि मातीच्या खेळण्यांसह अनेक वस्तूंचा समावेश आहे.
तर दिवाळीच्या एवढ्या मोठ्या सणाच्या अनुषंगाने आपले एस के ग्रुपमध्ये सुनीता खडतर मॅडम आणि मंगला सोनवणे आणि सोनवणे सर यांनी एक खूप चांगल्या अ, महिलांसाठी एस के ग्रुपच्या वतीने एक प्रदर्शनीचे जे आयोजन केलं आहे. अ, खूप चांगल्या चांगल्या हँडमेड वस्तू आहे, आपले अ, चांगले अ, खाद्यपदार्थ म्हणा घरगुती किंवा चांगल्या हँडलूमच्या साड्या, दिवाळीला लागणाऱ्या वस्तू, ह्या सगळ्या उत्कृष्ट रेटमध्ये आणि एक चांगली प्रदर्शनी आहे. मला तरी वाटतं की प्रत्येक महिलेने यावं आणि किमान एकदा तरी दिवाळीच्या अनुषंगाने भेट द्यावी.
एस के ग्रुपनी इथे आयोजित केलेला भव्य प्रदर्शनी महिला अ, वर्ग जो आहे, जो गरजू आणि घरगुती महिला ज्या आहेत त्यांना आपण एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे इथे भव्य प्रदर्शनी आयोजित केलेली आहे. अकोला अ, पोलीस लॉनमध्ये आठ आणि नऊ तारखेला एक्झिबिशन असणार आहे. सगळ्या अ, महिला मंडळ इथे आपला उपस्थित आहे. त्या महिलांनी एक अ, अ, सगळ्यांनी आपल्या हाताने जे बनवलेले वस्तू आहे, हँडमेड वस्तू आहेत, त्या आपण इथे प्रदर्शनीमध्ये ठेवलेल्या आहेत. तर सगळ्यांनी इथे उपस्थिती आपली अ, यावी. दिवाळीच्या सगळ्या वस्तू आहेत, नवनवीन वस्तू एक अ, इथे आपण ठेवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे केळीचे खांब पण आहेत. दिवाळीची खरेदी आपण इथे करायला नक्की यावे. धन्यवाद.
हे प्रदर्शन पोलीस लॉन, राणी सतीधाम मंदिराजवळ सुरू असून नऊ ऑक्टोबरपर्यंत नागरिकांसाठी खुले राहणार आहे. आयोजकांनी नागरिकांना आवाहन केले आहे की येणाऱ्या सण उत्सवाच्या तयारीसाठी या प्रदर्शनाला भेट द्या आणि एकाच ठिकाणी दर्जेदार व परवडणाऱ्या खरेदीचा आनंद घ्या.